गणपतीची मूर्ती घरी कशी आणावी? मित्रांनो, गणेश चतुर्थीपासून आपल्याला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष प्रत्येक घराघरात ऐकायला मिळतो. सर्वांचा लाडका असा हा सुखकर्ता विघ्नहर्ता गणपती बाप्पा याचे स्वागत करण्यासाठी आपण सर्वजण आतुर असतो. परंतु श्री गजाननाचे आगमन आणि त्याची स्थापना करताना काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. गणपतीची मूर्ती कशी असावी आणि ती घरी आणताना कोणते नियम पाळावे, तसेच घरी मूर्ती आणल्यानंतर कोणत्या दिशेला ठेवावी हे आपण समजून घेऊया. गणपती आणायला जाताना आपल्यासोबत ताम्हण, अक्षता, गुलाल, एक छानसं वस्त्र सोबत असावं. तसेच आपल्या डोक्यावर घालण्यासाठी टोपीसुद्धा सोबत असावी. गणेश मूर्ती घरी आणताना मूर्तीवर लोकांची वाईट दृष्टी पडू नये म्हणून आपल्या सोबत आणलेल्या वस्त्राने ती मूर्ती झाकून आणावी. गणेश मूर्ती धरणाऱ्याने पायात चप्पल घालू नये. गणपती घरी आणल्यानंतर आणणाऱ्या व्यक्तीच्या पायावर पाणी घालून गणेश मूर्तीला ओवाळून ती घरात आणावी आणि सरळ आसनावर न ठेवता आसनासमोर खाली ठेवावी. त्यानंतर शास्त्रोक्त पूजा अर्चा करून गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करावी. आपली गणेश मूर्ती ही शाडू मातीचीच असावी, कारण त्यामुळे पर्यावरणाला हानी पोहोचत नाही. जर आपण प्लास्टरची मूर्ती निवडली तर ती मूर्ती पाण्यामध्ये व्यवस्थित विसर्जित होत नाही आणि तिचे अवशेष नदी किनारी येऊन पडतात. तसेच प्लास्टरच्या मूर्तीमुळे पर्यावरणाला हानी देखील पोहोचू शकते. गणेशाची मूर्ती ही फार मोठी नसावी, कारण ती आपल्याला सहज आणता आणि नेता आली पाहिजे. तसेच मूर्ती सुबक आणि प्रसन्न अशी असावी. गणपतीची स्थापना ईशान्य दिशेला करावी आणि मूर्तीचे तोंड पश्चिमेकडे असेल अशा प्रकारे मूर्ती ठेवावी. गणपतीची मूर्ती निवडताना ती डाव्या सोंडेचीच निवडावी. उजवीकडे सोंड असलेल्या गणपतीला फार सोवळ्याची गरज असते आणि ते पाळणं आपल्याला शक्य होत नाही. डाव्या सोंडेच्या गणपतीस वाममुखी गणपती असेही म्हटले जाते. गणेश मूर्ती ही शक्यतो बैठी असावी. जोपर्यंत गणपतीची प्राणप्रतिष्ठापना होत नाही तोपर्यंत ती एक मूर्तीच असते आणि ज्यावेळी त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होते त्यावेळी त्या मूर्तीला दैवत्व प्राप्त होते.
जर प्राणप्रतिष्ठापना करण्याअगोदर काही कारणाने मूर्ती दुखावल्यास घाबरून जाऊ नये. त्या मूर्तीस दहीभाताचा नैवेद्य दाखवून त्वरित विसर्जन करावे आणि दुसरी मूर्ती आणून तिची प्राणप्रतिष्ठापना करावी. या काळात समजा कुटुंबातील किंवा नात्यांमध्ये एखाद्या व्यक्तीचा अकस्मात मृत्यू झाल्यास घरातील व्यक्तीऐवजी शेजारी किंवा मित्रमंडळी यांच्याकडून पूजा करून नैवेद्य दाखवून घ्यावा आणि त्यांच्याकडूनच गणेश मूर्तीचे विसर्जन करावे. गणपतीला रोज साधा भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. श्री गणेशाचे विसर्जन करताना टाळ्यांच्या गजरात गणपतीचे स्मरण करीत पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात बाप्पाला निरोप द्यावा. मित्रांनो, आम्ही सांगितलेली माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगाची ठरेल अशी अपेक्षा करतो. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा.